Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
माहूर येथे व्यवसायातील अडथळ्यांवर तोडगा काढा, जमियतुल कुरेश समाजाची माहूरच्या तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. कुरेशी समाज हा परंपरेने मांस विक्री, कत्तलखाने आणि जनावरांच्या व्यवहाराशी संबंधित व्यवसायात असलेला घटक असून गेल्या काळात त्यांच्या व्यवसायासंदर्भात गंभीर अडचणी निर्माण झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर जमियतुल कुरेश माहूर यांच्या वतीने एक सविस्तर निवेदन मुख्यमंत्री, राज्यपाल व उपमुख्यमंत्री यांच्यासह स्थानिक प्रशासनाला सादर करून विविध मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यात आले आहे. या निवेदनाद्वारे कुरेशी समाजाच्या सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक उन्नतीसाठी तसेच व्यवसायाच्या सुरक्षिततेसाठी धोरणात्मक उपाययोजना तातडीने राबवाव्यात, अशी मागणी करण्यात आली आहे. सध्या माहूरमध्ये कुरेशी समाजाला अनेकदा अडचणींना तोंड द्यावे लागले, त्यामुळे अशा सुविधा तात्काळ उपलब्ध कराव्यात. यावेळी निवेदनावर समाजातील नगराध्यक्ष फिरोज कादर दोसानी, माजी सभापती हाजी उस्मान साहब, रामू हरिश्चंद्र जाधव, इलियास बावाणी पत्रकार, किशन गायकवाड, हाजी अब्दुल रऊफ सौदागर, रफिक सौदागर, मुनाफभाई, सफराज दोसानी, सय्यद रहमत अली, अजीजभाई, इरफान सय्यद, निसार कुरेशी, रफिक सौदागर, शेख सज्जाद, सय्यद अजीम, सईद अली, वासिम कुरेशी, अतिक कुरेशी, समद सौदागर, बाबू कुरेशी, इब्राहिम कुरेशी, शेख फरीद कुरेशी, कदीर कुरेशी, शेख फारूक कुरेशी, सलीम कुरेशी, मोहिद्दीन कुरेशी, जावेद कुरेशी, वली पाशा कुरेशी, रफिक कुरेशी, मनान कुरेशी, सरवर कुरेशी, अहमद साहब कुरेशी, सत्तार कुरेशी, रज्जाक कुरेशी, इस्माईल कुरेशी, मोहसिन कुरेशी, गणी कुरेशी यांच्यासह बांधव उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.